वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही, हेच आज कोल्हापूरच्या पोरानं दाखवून दिलं आणि कोल्हापूरच्या या पोरानं जग जिंकलं. त्याचं नाव स्वप्नील कुसाळे. स्वप्नील कुसाळे याने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये भारताला तिसरं पदक मिळवून दिलं. स्वप्नीलने ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात एक ऑगस्ट रोजी चमकदार कामगिरी करत कांस्य पदक मिळवलं आणि भारताला हे पदक मिळवून दिलं. भारतासाठी स्वप्नीलने पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात पदक जिंकणारा एकमेव खेळाडू असा बहुमान मिळवला आणि या विजयानंतर कोल्हापुरातल्या त्याच्या राहत्या घरी आणि संपूर्ण कोल्हापूर आणि महाराष्ट्रात एकच जल्लोष सुरू झाला. खाशाबा जाधव यांच्यानंतर पहिलाच खेळाडू ठरला आहे. स्वप्नील कुसाळेची पार्श्वभूमी पाहिली तर कोल्हापुरातील राधानगरी तालुक्यात त्याचा जन्म झाला. तर दोन हजार नऊमध्ये वयाच्या चौदाव्या वर्षी त्याच्या वडिलांनी स्वप्नीलला महाराष्ट्र सरकारच्या क्रीडा प्रबोधिनी योजनेत दाखल केले होते आणि तिथूनच त्याचा क्रीडा क्षेत्रात प्रवास सुरू झाला. दोन हजार पंधरापासून स्वप्नील हा मध्य रेल्वेत कार्यरत आहेच. ज्याप्रमाणे एम एस धोनी त्याच्या आयुष्यात तिकीट कलेक्टर म्हणून काम करत होता, तोच धोनी स्वप्नीलचा आयडल देखील होता आणि भारताचा नेमबाज महेंद्रसिंग धोनीच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित झाला होता आणि धोनीच्या कामगिरीपासून त्याने प्रेरणा घेतली आहे. धोनी क्रिकेटच्या मैदानावर शांत स्वभावाने ओळखला जातो, तर शूटिंगसाठी देखील शांत आणि संयम स्वभावाची गरज आहे. असाच या कोल्हापूरच्या पोरानं आज जग जिंकलेलं दिसून येतं.